अनंत चतुर्दशीच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कैलासवासी रामभाऊ चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष प्रसाद सुजित चव्हाण आणि शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण भाऊ. कोल्हापुरातील गणेश विसर्जन मिरवणूक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सुरू असून रंकाळा तलाव नजीकच्या इराणी खणीकडे अनेक मोठ्या मंडळाचे गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ झाले आहेत. या ठिकाणी कोल्हापूर महापालिकेने विसर्जनाची चोख व्यवस्था केली असून पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. तसेच इराणी खणीच्या दक्षिण बाजूकडून मोठ्या गणपतीचे विसर्जन केलं जात आहे, तर उत्तर बाजूकडून लहान गणेश मूर्त्यांचे विसर्जन करण्यात येत आहे.
मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी कृपया आपला हा परिसर तात्काळ खाली करायचा आहे. येणाऱ्या मंडळांसाठी आपण जागा कोणी अडथळा थांबणार नाही. चला, आता मूर्ती घेऊन येतात भाविक, त्यांना वाढदिवस सहकार्य करायचं आहे.